जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज धार पवार घराण्यातील एक उपशाखा वाघ वाघ पवार याचा कुलवृत्तांत आणि माहिती आपल्या पुढे सादर करण्यासाठी इथं उपस्थित आहे. धार पवारांतील वाघ घराण्याची माहिती देताना, आपल्यापुढे सादर करताना मला ज्या व्यक्तींचा उपयोग झाला किंवा ज्यांचं मार्गदर्शन झालं ते डॉक्टर राज नरेश जाधवराव, अभिजित वाघ, डॉक्टर नीरज साळुंके या इतिहास अभ्यासकांच्या मार्गदर्शनामुळे मी आपल्यापुढे हा विषय मांडत आहे. त्याचबरोबर जालना येथील पोलीस दलातील आमचे मित्र पंडित वाघ साहेब यांचंही वेळोवेळी त्या घराण्याविषयी मला मार्गदर्शन मिळतं, कारण तेही वाघ घराण्यातील पवार वाघ घराण्याचे वारसदार आहेत. तेव्हा या व्यक्तींचे ऋण निर्देश करून मी आता आपल्या आजच्या व्याख्यानाला सुरुवात करत आहे. यामध्ये जो शूरवीर होऊन गेला पेशवाईच्या काळामध्ये तो म्हणजे धोंडोजी वाघ आणि याचे पूर्वज आदिलशाही सरदार होते. अर्थात आदिलशाहीमध्ये काम करणारं हे घराणं पवार घराणं म्हणून प्रसिद्ध होतं. तसं आपण पाहिलं तर शिवकाळापासून साबूसिंग पवार महाराजांच्यापासून अनेक वीरांनी पवार घराण्यातील स्वराज्यामध्ये आपलं कार्य दाखवलेलं आहे, पराक्रम गाजवलेला आहे. परंतु पुढच्या काळामध्ये पेशवाईच्या काळात आणि इंग्रज ज्या वेळेला या देशामध्ये ज्यांनी शिरकाव केला त्या काळामध्ये पेशवाईच्या त्या काळामध्ये धोंडोजी वाघ याने पेशव्यांच्या विरुद्ध आणि पर्यायाने इंग्रज शत्रूच्या विरुद्धही बंड पुकारलं आणि त्याने आपलं स्वतंत्र राज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केला. त्याचे पूर्वज शिदोजी व बहिर्जी हे प्रसिद्ध वीर हे आदिलशाहीत पवार नावाने ओळखले जात होते. हे दोघेही सरदार आदिलशाहीतले, परंतु त्यांच्यापुढे एक काम आदिलशहाच्या कारभाऱ्यांनी ठेवलं की त्यावेळेला आदिलशाह आजारी पडलेला होता आणि हकीमानं सांगितलं की वाघिणीचं दूध मिळालं तर बादशहावर उपचार करता येतील. अर्थात ही गोष्ट सोपी नव्हती, पण सिदोजी आणि बहिर्जीनं ही कामगिरी आपल्या अंगावर घेतली आणि वाघिणीला जेरबंद करून दूध आणून बादशहाला दिलं आणि बादशाह बरे झाले, अशी एक कथा सांगितली. दुसरी गोष्ट अशी की वाघाचा बंदोबस्त करण्याची कामगिरी सिदोजी व बहिर्जीवर सोपवलेली होती. वाघ धुमाकूळ घालत असताना राज्यामध्ये अनेक नरबळी त्यांनी घेतलेले असताना त्याला आकळण्याचं कार्य कोणी करेना म्हणून बादशहानं जाहीर केलं आणि त्याच्यात सिदोजी पवार आणि बहिर्जी पवार या दोघांनी त्या वाघाचा बंदोबस्त केला आणि वाघ ठार झाला, असं एक कथा सांगितली जाते. आणि त्यामुळे या घराण्याचं नाव वाघ असं पडलं, कारण त्यांना बादशहानं आदिलशहानं वाघ हा किताब दिला आणि वाघझरी गावाची पाटीलकी दिली. त्यामुळे येथील घराण्याला, वाघ घराण्याला वाघझरीकर घराणे असं नाव पडलं. अर्थात यांनी याच घराण्यातील पुढे धोंडोजी वाघानं स्वतंत्र राज्याची घोषणा केली. पेशवे, इंग्रज व टिपू सुलतान यांच्याशी त्यांनी युद्ध केलं. कुणालाही दाद देत नव्हता. तो आधी करवीरकर शाहू महाराजांच्या काळामध्ये त्यांच्या सेवेत होता, परंतु पुढे त्याच्यातून तो नंतर टिपू सुलतानच्या सेनेत गेला. परंतु तिथं त्याच्या हातून काही अपराध घडला म्हणून त्याला कैदेत टाकलं गेलं आणि टिपू सुलतान मारल्या गेल्यानंतर त्याला मुक्त करण्यात आलं. मुक्त करण्यात आल्यानंतर त्याने कैदेतून सुटल्यावर पेशव्यांचा आणि पर्यायाने मराठ्यांचा दुआबातील प्रदेश बळकावला. अर्थात अशा प्रकारचा प्रदेश बळकावल्यानंतर, कारण त्यावेळेला छत्रपतीपेक्षा अंकुश हा पेशव्यांचा होता आणि पेशवेच राज्यकारभार शनिवारवाड्यातून पाहत होते. मग आपलाच प्रदेश एक वाघ, पवार घराण्यातील वाघ बळकावतो म्हटल्यानंतर त्याचा बंदोबस्त करण्यासाठी पेशव्यांचे सेनापती बापू गोखले, परशुराम भाऊ पटवर्धन, त्र्यंबकराव पेठे, चिंतामणी पटवर्धन यांनी त्याच्यावरती मोहिमा काढल्या. त्याचा बंदोबस्त करण्यासाठी पेशव्यांनी यांना पाठवलं, पण धोंडोजीनं त्यांना पराभूत केलं, त्यांना दाद दिली नाही आणि या फौजा मार खात सुटल्या, त्या पुण्यापर्यंत थांबल्या नाही. पुढे इंग्रज सेनापती जनरल वेलस्ली यांनी 14 जुलै 1800 रोजी याची मदत पेशव्यांनी घेतली आणि त्याला दरोडेखोर म्हणून जाहीर केलं. अर्थात त्यावेळेला इंग्रजांचं राज्य नव्हतं. 1818 सालानंतर पेशवाई आणि मराठशाही बुडाल्यानंतर इंग्रज या देशाचे राज्यकर्ते झाले. तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये पेशवेच राज्य करत आणि विशेषतः हा काळ दुसऱ्या बाजीराव पेशव्याचा होता. तर 14 जुलै 1800 रोजी वेलस्ली, जनरल वेलस्ली याची मदत पेशव्यांनी घेतली आणि जनरल वेलस्लीने त्याला दरोडेखोर म्हणून जाहीर करून 30,000 रुपयाचं बक्षीस लावलं की जो धोंडोजी वाघाला पकडून देईल किंवा ठार करेल त्याला 30,000 रुपये इनाम बक्षीस दिलं जाईल. अर्थात त्यावेळेला तो कर्नाटक प्रांतातील शिवमोगा या गावाजवळ कुमुदावती नदी वाहत होती, तिला पूर आलेला होता. पाठीमागं पेशवे, इंग्रज यांच्या फौजा लागलेल्या होत्या आणि त्याच वेळेला आता त्याला प्रश्न पडला की नदी दुथडी भरून वाहत, आपण याच्यातून पार कसं होणार, पाठीमागं फौजा आपला पाठलाग करत आहे. तेव्हा तिथल्या मारुतीरायाला त्याने करुणा भाकली की हे मारुतीराया, आमच्या फौजेला सुखरूप पलीकडे जाऊ दे. आणि अशा प्रकारे या वीरांनी, त्याच्या फौजेने दणादण उड्या त्या दुथडी भरून वाहणाऱ्या कुमुदावती नदीमध्ये मारल्या आणि पैल तीराला ते पोहोचले आणि ही सरहद्द त्यांनी ओलांडली. पेशव्यांच्या फौजांचा पुन्हा पराभव झाला, त्यांना हात हलवत परत जावं लागलं. इंग्रजही काही करू शकले नाही. अशा प्रकारचा महान योद्धा म्हणून त्याची कीर्ती सगळीकडे पसरलेली होती. पुढे आता पेशवे आणि इंग्रजांनी विचार केला की धोंडोजी काही आपल्याला दाद देत नाही तर काय करायचं. त्याच्याकडे जवळजवळ 6,000ची फौज होती. मग फंद फितुरी या आपल्या देशात लागलेली कीड ती इंग्रजांनी बरोबर शोधून काढली. पेशव्या आणि इंग्रजांनी मिळून त्याच्या फौजेतील म्हणजे चिंतामणी, पटवर्धन वगैरे ही मंडळी, बापू गोखले हे पेशव्यांचे प्रतिनिधी होते, सरदार होते, या सर्वांनी त्याच्यातील अनेक म्होरक्यांना, अनेक त्याच्यातील सरदारांना फितूर केलं आणि 6,000पैकी जवळजवळ 5,000 फौज पगार मिळत नाही या नावाखाली निघून गेले. अर्थात इंग्रजांनी त्यांना बक्षीस दिलेलंच होतं फंद फितुरीचं, त्यामुळे राहिले 1,000 सैनिक. आणि या वेळेला 1,000 सैन्यानिशी राजापूरजवळ एक युद्ध झालं इंग्रजांनी या फौजेमध्ये आणि ते झालं 10 सप्टेंबर 1800 साली. आणि या युद्धामध्ये याच्या 1000 फौजेनिशी तो लढत होता. अत्यंत पराक्रम या सैन्याने केला, परंतु इंग्रज आणि पेशव्याच्या फौजेपुढे ताकद कमी पडली आणि त्यावेळेला धोंडोजी वाघाला 3 गोळ्या लागल्या आणि तो ठार झाला. रुबाबदार व्यक्तिमत्व, उंचीपुरी देहयष्टी, बलदंड शरीर आणि प्रचंड गालमिशा ते पाहिल्यानंतर त्याचा दरारा वाटायचा, परंतु वेलस्लीनं त्याला आज पराभूत केलं होतं. वेलस्लीमुळे तो ठार झाला. त्यावेळेला त्याचं वय 60च्या आसपास होतं आणि त्याला एक लहान मुलगाही होता. परंतु वेलस्लीने या बहादुराचं मोठं कौतुक केलं. त्याने पेशव्यांच्या इतिहासकारांनी त्याला दरोडेखोर ठरवलं होतं, परंतु वेलस्लीनं त्याचा सन्मान केला. त्याच्या लहान मुलाचं पुढे त्याची व्यवस्था लावून दिली आणि या निमित्तानं वेलस्ली, जनरल वेलस्ली हा महान सेनापती ठरला, कारण इंग्रजाच्या दृष्टीने त्याने एका मोठ्या क्रांतिकारकाचा बंदोबस्त केलेला होता, त्याला ठार केलं. अर्थात वेलस्लीनं तिकडे इंग्लंडला जाताना त्याच्या गालमिशा आठवण म्हणून कापून नेल्या. ज्या प्रचंड गालमिशा होत्या त्या त्याला भावल्या आणि या मर्दाच्या मिशा आपल्याजवळ पाहिजे म्हणून त्यांनी त्या आपल्याबरोबर नेल्या. पण जाताना त्यांनी त्याचा सन्मान केला आणि धोंडोजीचा मरणोत्तर सन्मान त्यांनी केला व त्याला गन कॅरेजचा सन्मान दिला. गन कॅरेजचा सन्मान त्यावेळेला त्याच्या आर्मीतर्फे त्यांनी दिला, जो भारत सरकारने किंवा भारतीय आर्मीने APJ doctor Abul Kalam Azad यांना दिला, तोच सन्मान वेलस्लीने त्याला दिला. आणि असा एक शूर प्रबळ महायोद्धा म्हणून त्याचा गौरवही केला. तेव्हा आपल्या लोकांनी, पेशव्यांनी त्याला दरोडेखोर संबोधलं, त्याला शत्रू संबोधलं. परंतु इंग्रजांनी जरी इंग्रजांकडून तो ठार झाला असला तरी इंग्रजांनी त्याला महान सेनापती आणि महान योद्धा संबोधून त्याचा गौरव केला. आता ही पवार घराण्याची शाखा आहे. कुळ पवार, धारानगरीमधून बाहेर पडलेले पवार. महाराष्ट्रभर पवारांनी अनेक शहांच्या पदरी सुरुवातीला नोकरी केली, सरदार झाले, सेनापती झाले आणि पुढे शिवकाळामध्ये अतुल पराक्रम करून मराठशाहीच्या अंतापर्यंत पवार घराण्याचं योगदान आपल्याला दिसून येतं. त्या पवार घराण्याचीच ही शाखा, पण पुढे त्यांचं आडनाव वाघ असं झालं. या कुळाचं जे कुलवृत्तांत आहे तो याप्रमाणे. हे घराणं सूर्यवंशी आहे, गोत्र वशिष्ठ आहे, वेद ऋग्वेद आहे, गादी धारानगरी म्हणजे धार मध्य प्रदेशात, देवक लग्नातील त्या तलवारीचे धार आहे, कुलदैवत महाकालेश्वर महाकाली किंवा गडकालिका माता. महाराष्ट्रात आल्यानंतर खंडेराय, तुळजाभवानी, ज्योतिबा, भैरव भैरवी अशा प्रकारे या कुळाचा वृत्तांत आहे. मग ते वाघ असोत, ते कोरेकर असोत, ते निंबाळकर असोत, ते नळकांडे असोत किंवा पवार असोत, ही सगळी घराणी एकच आहेत. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये या घराण्याची खूप गावं आहेत आणि या घराण्याला तिथे शाहू महाराजांच्या काळामध्ये पाटीलकी, देशमुखकी, सरदेशमुखकी अशी वतनदारी मिळालेली आहे. तेव्हा जालना आणि औरंगाबाद जिल्ह्यामध्ये यांची निवासस्थाने आपल्याला पाहायला मिळतात. तेव्हा अशा प्रकारचे हे पराक्रमी घराणं आहे. पंडित वाघ साहेबांची जे पोलीस दलामध्ये कार्यरत आहेत त्यांची इच्छा होती आमची माहिती लोकांच्यापर्यंत जावी. मला या भागामध्ये जेवढी माहिती मिळाली ती आपण आपल्यापुढे मी सादर केली. अधिक माहिती त्यांच्याकडून त्यांच्या घराण्याची व्यक्तिगत मिळाल्यानंतर मी पुन्हा आपल्याकडे सादर करेन. तेव्हा पानिपत युद्धामध्ये या घराण्याचं मोठं योगदान आहे. पवार घराण्यातील अनेक वीर पवार नावाने लढले. स्वतः धारचे महाराज यशवंतराव पवार यांनी अतुल पराक्रम करून पानिपतच्या 1761च्या 14 जानेवारीच्या युद्धामध्ये देह ठेवला आणि त्याचबरोबर अनेक पवार वीरही मारले गेले, अनेक पवार सरदारही मारले गेले. आणि याच घराण्याचं दुसरं नाव असलेल्या वाघ घराण्यातील दत्ताजी वाघ, मल्हारजी वाघ आणि संताजी वाघ हे तीन वीर पानिपतावर आपल्या देशासाठी लढताना धारातीर्थी पडले. अशा या सर्व वीरांना, धोंडोजीसह सर्व वाघ वीरांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.